नमस्कार मंडळी, तर मी आलो आहे भारतातल्या सर्वात सुंदर शहरामध्ये, की जे शहर फक्त सुंदरच नाही तर भारत सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्डमध्ये तब्बल एक दोन नाही तर सात वेळा सगळ्यात महत्त्वाचं मान मिळवणारं हे शहर आहे आणि जे सर्वात स्वच्छ शहर म्हणून संपूर्ण भारतात ओळखले जाते. नक्कीच तुम्हाला नाव कळालं असेल, ते म्हणजे indore. मध्य प्रदेश राज्यात असलेलं indore शहर अत्यंत सुंदर तर आहेच, पण स्वच्छही आहे. आपण आजपासून याच स्वच्छ सुंदर इंदोरची व्लॉग आणि टूर सुरू करणार आहोत. indore एक असं शहर ज्या ठिकाणी I I T आणि I I am या दोन्ही संस्था एकाच जागी आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी खवय्यांची तर चंगळच आहे, कारण या ठिकाणी असलेले छप्पन भोग, सराफा बाजार असे एक आणि अनेक दुकाने तुम्हाला या ठिकाणी सहज उपलब्ध मिळतील, ज्या ठिकाणी तुम्ही मनसोक्त खाण्याचा आनंद लुटू शकता. मित्रांनो, या व्लॉगमध्ये आपण ते सगळं तर बघणारच आहोत, पण आज मी तुम्हाला इंदोरमधलं सगळ्यात पहिलं ठिकाण ते म्हणजे कृष्णपुरा छत्री दाखवणार आहे. कृष्णपुरा छत्री हे ठिकाण राजवाडा या परिसरामध्ये असून इंदोरचा प्रसिद्ध असलेला राजवाड्यापासून फक्त पाचशे मीटर अंतरावर हे ठिकाण आहे. मस्त इंदोरी पोहे आणि जिलेबीवर ताव मारून आम्ही आता मस्त फ्रेश झालो होतो आणि आता निघालो होतो आम्ही कृष्णपुरा छत्रीकडे. हे बघा मित्रांनो, ही मंदिरे म्हणजेच कृष्णपुरा छत्री आहेत. आम्ही इथे आत जाण्या अगोदर आमची गाडी पार्किंग करायला गेलो. मित्रांनो, या कृष्णपुरा छत्रीच्या बाजूलाच अगदी शहराच्या मध्यभागी खूप मोठे फोर व्हीलर पार्किंग आहे, जे पार्किंग फ्री आहे आणि अंडरग्राऊंड असलेल्या पार्किंगमध्ये आता आम्ही सर्वात पहिल्यांदा गाडी आतमध्ये लावून घेतली आणि त्या ठिकाणी असलेल्या ई रिक्षांनी संपूर्ण शहर फिरण्याचे आम्ही ठरविले. शहराच्या मध्यभागी असलेले हे पार्किंग कदाचित सर्वात मोठे असे फोर व्हीलर पार्किंग असावे. त्यामुळे तुम्ही सुद्धा इंदोरमध्ये आल्यानंतर कृष्णपुरा छत्रीच्या बाजूला असलेल्या या फोर व्हीलर पार्किंगमध्येच गाडी पार्क केली तर तुम्हाला ट्रॅफिकची अडचण जाणवणार नाही. पार्किंगपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कृष्णपुरा छत्रीच्या गेटला मी येऊन पोहोचलो होतो. या छत्र्यांचे सौंदर्य बाहेरूनच किती सुंदर आहे हे दिसून येत होते. या सुबक व आकर्षक छत्र्या मराठा साम्राज्यातील एक भाग असलेल्या होळकर राजवंशातील महत्त्वपूर्ण व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ समाधीस्थळ म्हणून बांधलेल्या आहेत. हे ऐतिहासिक ठिकाण indore शहराच्या कान्हा नदीच्या काठी असून या ठिकाणी एकूण तीन छत्र्या असून त्या ठिकाणी पाच समाध्या बांधलेल्या आहेत. या छत्र्यांचे निर्माण लाल, काळ्या अशा अनेक प्रकारच्या दगडांनी केलेले दिसून येते. त्या छत्र्यांमधील नक्षीदार खांब, कलाकुसर केलेल्या अनेक कमानी, सुबक खिडक्या, भक्कम असे बांधकाम हे सगळे बघून मंत्रमुग्ध व्हायला होते.
इंदोरमध्ये येणारा प्रत्येक पर्यटक या ठिकाणी नक्कीच भेट देतो. आज इंदोरमधील स्थानिक तरुणाईसाठी ही जागा फोटोशूट, प्री वेडिंग यासाठी फारच प्रसिद्ध असलेली दिसून आली. कृष्णपुरा छत्री हे ठिकाण मुळात इंदोरच्या अत्यंत मध्यभागी असून बाजारपेठेच्या अगदी दाटीवाटीच्या भागात असे आहे. परंतु या ठिकाणी असलेली शांतता, या ठिकाणचे वातावरण आणि या ठिकाणची प्रसन्नता खरोखर मनाला समाधान पोहोचवते. मित्रांनो, कृष्णपुरा छत्रीचे निर्माण एकोणीसाव्या शतकाच्या मध्यकाळात करण्यात आले असून या छत्रीचे नाव प्रसिद्ध सेनापती यशवंतराव होळकर यांची पत्नी व मल्हारराव होळकर द्वितीय यांची आई कृष्णाबाई होळकर यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. मित्रांनो, येथील जर वास्तुकला आपण बघितली तर ती मराठा आणि राजपूत वास्तुकला असे दोघांचेही मिलन असल्याचे दिसून येते. तसे जर बघितले तर होळकर राजवंशातील अधिकांश सदस्यांच्या छत्र्या या इंदोरमधील छत्रीबाग या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम राजमाता कृष्णाबाई होळकर यांची छत्री अठराशे एकोणपन्नासमध्ये त्यांच्या निधनानंतर महाराज तुकोजीराव होळकर द्वितीय यांनी बनवली होती. त्यानंतर अठराशे शहाऐंशीमध्ये तुकोजीराव होळकर तृतीय आणि एकोणीसशे आठमध्ये शिवाजीराव होळकर यांच्या छत्री या ठिकाणी बनवल्या गेल्या. मित्रांनो, इंदोर टूरमधील आपला सगळ्यात पहिला व्हिडिओ हा कृष्णपुरा छत्रीवर आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा. आपले अनेक व्हिडिओ आता इंदोर शहरावर येणार आहेत, त्यामुळे indore city tour ही सिरीज पुढे बघायला विसरू नका. या ऐतिहासिक कृष्णपुरा छत्रीच्या अगदीच बाजूला छत्रेश्वर महादेव मंदिर सुद्धा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही दर्शन घेतले. Indore city tour भाग एक कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की सर्वांपर्यंत शेअर करा. परत भेटूया इंदोरच्या दुसऱ्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.